तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न, गीताई या ग्रंथाचे लेखक कोण? तर याचा योग्य आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, विनोबा भावे. तसाच बघा पुढचा प्रश्न, महात्मा फुले यांना प्रभावित करणारा विचारवंत कोण? तर याचं योग्य आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, थॉमस पेन. ठीक आहे. डॉक्टर आंबेडकर यांनी कोणत्या मंदिरात सत्याग्रह केला होता? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या मंदिरात सत्याग्रह केला होता? त्याचं योग्य उत्तर आहे काळाराम मंदिर, ऑप्शन क्रमांक सी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 4, रिडल्स इन हिंदुइझमचे लेखक कोण? ऑप्शन क्रमांक A Bhalchandra Nemade, option B Pandit Nehru, option C Hamid Dalwai, option 4 doctor Ambedkar, doctor Babasaheb Ambedkar. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ठीक आहे. कर्मवीर कोणाला म्हणतात? ठीक आहे. प्रश्न क्रमांक 5 काय म्हणतो? कर्मवीर कोणाला म्हणतात? तर सर्वांनाच माहीत आहे, कर्मवीर भाऊराव पाटील यांना म्हणतात. ठीक आहे. बघा प्रश्न क्रमांक 6, चवदार तळे कोठे आहे? तर चवदार तळे मित्रांनो कुठे आहे? महाड येथे आहे. कुठे? महाड, ऑप्शन क्रमांक डी. प्रश्न क्रमांक 7 बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पहिला सत्याग्रह 1927 कुठे केला? पहिला सत्याग्रह, ठीक आहे, तर चवदार तळ्यात आहे मित्रांनो, चवदार तळे महाड येथे. ठीक आहे. बघा प्रश्न क्रमांक 9, खालीलपैकी कोणाला महाराष्ट्राचे ईश्वरचंद्र विद्यासागर म्हणतात? ए विष्णुबुवा ब्रह्मचारी, विष्णुशास्त्री पंडित, विष्णुशास्त्री चिपळूणकर, यापैकी नाही. त्याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, विष्णुशास्त्री पंडित. ठीक आहे. तर बघा पुढचा प्रश्न, यमुना पर्यटन कादंबरीत कोणत्या समस्या मांडल्या आहेत? यमुना पर्यटन कादंबरीत विधवांच्या समस्या मांडल्या आहेत. कोणाच्या? विधवांच्या. ठीक आहे. पुढचा प्रश्न, वारकरी चळवळीचा पाया कोणी बांधला? ठीक आहे. तर वारकरी चळवळींचा पाया कोणी बांधला? तर वारकरी चळवळींचा पाया संत ज्ञानेश्वर यांनी बांधला. ठीक आहे, संत ज्ञानेश्वर, ऑप्शन क्रमांक ए.
बघा पुढचा प्रश्न काय म्हणतो प्रश्न, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ हा संदेश कोणाचा आहे? तर हा संदेश मित्रांनो कोणाचा आहे? संत तुकाराम. ऑप्शन क्रमांक बी. वळूया पुढच्या प्रश्नाकडे. अमृतानुभव हा ग्रंथ कोणी लिहिला? याचं योग्य उत्तर आहे संत ज्ञानेश्वर. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक बी. पुढचा प्रश्न बघा, कृष्णाकाठ हा ग्रंथ कोणी लिहिला? तर कृष्णाकाठ हा ग्रंथ यशवंतराव चव्हाण यांनी लिहिला. ठीक आहे. प्रश्न 16 बघा, थोडंसं प्रश्न क्रमांकाची मिस्टेक झालेली आहे वाटते. ठराविक कालावधीत प्रसिद्ध होणारे दैनिक, साप्ताहिक, मासिक, नियतकालिक. तर ठराविक काळात प्रसिद्ध होणारे म्हणजेच काय? नियतकालिक. ठीक आहे. प्रश्न 18 काय म्हणतो, श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी विद्यापीठाची स्थापना कोणी केली? त्याचं योग्य उत्तर काय असेल मित्रांनो, मला कोणी सांगू शकेल कमेंटमध्ये? ठीक आहे, तर बघा याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, महर्षी कर्वे. पुढचा प्रश्न, माझी जन्मठेप हे चरित्र कोणी लिहिले? याचं योग्य उत्तर आहे स्वातंत्र्यवीर सावरकर. पुढचा प्रश्न, कुटुंब नियोजनाचा पुरस्कार करणारे समाजसुधारक कोण? याचं योग्य उत्तर आहे दयानंद सरस्वती. ठीक आहे, सॉरी आपलं रधो कर्वे म्हणजे रघुनाथ कर्वे सर, ऑप्शन क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 21, अमेरिकेत जाऊन वैद्यकीय शास्त्रात पदवी मिळवणारी पहिली भारतीय महिला कोण? सर्वांनाच माहीत आहे, आनंदीबाई जोशी. ठीक आहे, बघा पुढचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. पंढरपूरचे विठ्ठल मंदिर सर्वांना खुले व्हावे म्हणून महाराष्ट्रात जन्मतः संघटित होणारे विठ्ठल मंदिरात समोर उपोषण करणारे व्यक्तिमत्व कोण? तर याचा योग्य आन्सर काय असेल मित्रांनो? बाबासाहेब आंबेडकर असेल का? ऑप्शन क्रमांक सी, साने गुरुजी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 23, कुष्ठरोगांच्या पुनर्वसनाच्या महान कार्याबद्दल संयुक्त राष्ट्रसंघाने 1988च्या मानवी हक्क पुस्तकाचे मानकरी कोण? सर्वांनाच माहीत आहे, डॉक्टर बाबासाहेब आमटे.
बाबासाहेब आमटे. ठीक आहे. बघा, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तर सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? महात्मा फुले यांनी. खालीलपैकी कोणती एक महात्मा फुले यांची साहित्यकृती आहे? ठीक आहे. तर काय आहे? तृतीय रत्न. शाहू महाराजांनी आपल्या राज्यात मागास वर्गासाठी किती टक्के जागा राखीव ठेवल्या? ऑप्शन क्रमांक सी, 50%. शाहू महाराजांनी आपल्या राज्यात मागास वर्गांसाठी 50% जागा राखीव ठेवल्या होत्या. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 27, गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर काय आहे मित्रांनो? ज्योतिबा फुले. आपला शेवटचा प्रश्न बघा, पतित पावन मंदिर कोणी स्थापना केली? स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी. ठीक आहे, स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.